नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये अपूर्णांक या घटकावर आधारित येणाऱ्या नवोदयच्या परीक्षेमध्ये हे प्रश्न पडू शकतील अशा प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, चालू करूयात. पहिलं उदाहरण, 1/2 भागिले 1/2 अधिक 1/2 गुणिले 1/2 वजा 1/2 बरोबर किती? हे उदाहरण सोडविल्यानंतर 1, 0, 3/4 किंवा वजा 1/4 या चारीपैकी एक उत्तर यायला पाहिजे. मग अशा प्रकारचं उदाहरण दिल्यानंतर भागाकार आहे, बेरीज आहे, गुणाकार आहे, वजाबाकी आहे. मग अशा प्रकारचं उदाहरण सोडविताना सुरुवातीला काय करायचं? गुणाकार करून घ्यायचा. मग हे बाकी जशाला तसं लिहायचे, 1/2 भागिले 1/2 अधिक गुणाकारामध्ये वरचा वरचा गुणाकार करायचा, 1 1 1 आणि खालचा खालचा गुणाकार खाली लिहायचा छेदस्थानी, बेदोनी 4, त्यानंतर वजा 1/2. पहिल्या स्टेपमध्ये काय केलेलं आहे आपण? गुणाकार सोडविलेले आहे. नंतरच्या स्टेपमध्ये काय करायचं आपल्याला? 1/2 हे भागिलेचं चिन्ह काढून टाकायचं आणि गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आणि हा जो पुढचा अपूर्णांक आहे तो अपूर्णांक काय करायचा? उलटा करायचा, व्यस्त करायचा. 1/2च्या ऐवजी काय करायचं? 2/1 लिहायचं, अधिक 1/4 वजा 1/2. त्यानंतर काय करायचं? ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी गुणाकार केला तसाच गुणाकार या ठिकाणी करायचा. 2 1 2, अंशस्थानी 2 लिहायचं, परत 2 1 2 अधिक 1/4 वजा 1/2. मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे? दोन अपूर्णांकाची बेरीज करायची आणि परत या दोन अपूर्णांकाची वजाबाकी करायची. मग याच्यासाठी काय करायचं? या तिन्हीचा छेद समान करून घ्यायचा. मग या ठिकाणी छेद मोठा किती आहे? 4 आहे. मग याला पण आपल्याला 4 बनविण्यासाठी काय करावं लागेल? 2 न गुणायचं. मग ज्या वेळेस आपण छेदाला गुणतो त्यावेळेस अंशाला पण गुणायचं असते, कारण अंशाला जर नाही गुणलं मग अंशाला राग येत असतो. म्हणून काय करायचं? अंशाला पण त्याच संख्येनं गुणायचं ज्या संख्येनं आपण छेदाला गुणलेलं आहे. मग या ठिकाणी पण काय करायचं? 4 बनवायचं आहे. मग या 2ला काय करायचं? 2 न गुणायचं. मग परत अंशाला पण काय करायचं? 2 न गुणायचं. चला या ठिकाणी आता काय करायचं? गुणाकार करून येणाऱ्या संख्या लिहायच्या. बेदोनी 4 अधिक हे 1 वजा बे एक बे आणि तिन्हीचा छेद समान झालेला आहे, बेदोनी 4 4 आणि बेदोनी 4, अशा प्रकारे 4 लिहून घ्यायचं. मग या ठिकाणी आता काय करायचं आहे? बेरीज आणि वजाबाकी करायची. मग सुरुवातीला काय करायचं? बेरीज करायची. 4 आणि 1 5, वजा 2 आणि छेद 4. 5 मधून 2 गेल्यानंतर किती राहतात? 3 छेद 4. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर किती आलेलं आहे? 3/4, पर्याय क्रमांक 3. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न खूप दिसायला अवघड असतात, परंतु स्टेप बाय स्टेप जर व्यवस्थित सोडवत गेलं, नियमांचं पालन करून जर व्यवस्थित सोडवत गेलं तर अशा प्रकारचा प्रश्न एकदम सोपा असतो. चला विद्यार्थी मित्रांनो, सोडूयात. मग सुरुवातीला काय करायचं बघा, कंस सोडवायचा. मग कंसामध्ये काय आहे? 2/3 अधिक 4/9 या दोन अपूर्णांकाची बेरीज करायची. मग अपूर्णांकाची बेरीज करण्यासाठी किंवा वजाबाकी करण्यासाठी अगोदर त्यांचा छेद समान असायला पाहिजे. मग या दोन संख्या 9 आणि 3 आहेत, मग यांचा छेद समान करायचा. मग इथं 9 आहे म्हणून या 3ला काय करायचं आपल्याला? 9 करायचं आहे. मग 9 करण्यासाठी या 3ला कितीनं गुणावं लागल? 3 न गुणावं लागल. मग ज्यावेळेस आपण छेदाला 3 न गुणतो त्यावेळेस अंशाला पण त्याच संख्येनं गुणायचं, गुणुले 3. मग अशा प्रकारे कंसामध्ये लिहून घ्यायचं 3 दोन्ही 6 अधिक 4 आणि आता छेद समान झालेला आहे, किती? 9 झालेला आहे. कंस बंद, चे म्हणजे गुणाकाराचं चिन्ह, 3/5 भागिले, आता या ठिकाणी काय आहे बघा, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. मग पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अपूर्णांकामध्ये रूपांतर करून घ्यायचं. 3 1 3, 3 आणि 2 5. सुरुवातीला काय करायचं, या दोन संख्येचा गुणाकार करायचा, 3 1 3 आणि त्याच्यामध्ये हे अंश मिळवायचा, 3 मध्ये 2 मिळवले 5, या ठिकाणी 5 लिहायचा आणि छेद जशाला तसा लिहायचा, गुणुले गुणुले 4 1 4, त्याच्यामध्ये 1 मिळवायचा 5 आणि छेद जशाला तसं 4 वजा 1/3, या ठिकाणी चौकटी कंस बंद. चला विद्यार्थी मित्रांनो, छोट्या कंसामधलं उत्तर लिहू. 6 आणि 4 किती होतात? 10 छेद 9 गुणुले 3/5. हे भागाकाराचं चिन्ह काढून टाकायचं आणि त्याच्या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह द्यायचं. त्यानंतर जो पुढचा अपूर्णांक असतो 5/3, त्या पुढच्या अपूर्णांकाला काय करायचं, व्यस्त करून घ्यायचं. 5/3च्या ठिकाणी किती लिहायचं? 3/5 लिहायचं, गुणुले 5/4 वजा 1/3. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी इथून इथपर्यंत सर्वांचा काय करायचा आहे, गुणाकार करायचा आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला वरचा वरचा गुणाकार न करता या ठिकाणी काटाकाटी करायला यायला पाहिजे. लक्ष द्या इकडं, हे 5 कॅन्सल, हे 5 कॅन्सल. चला लक्ष द्या, 3 1 3, 3 त्रिक 9. त्यानंतर बघा हे 3 कॅन्सल, हे 3 कॅन्सल. चला लक्ष द्या इकडं, 5 1 5, 5 दोन्ही 10, या ठिकाणी वर काय राहिले? 2. या ठिकाणी आहे 4. बे एक बे, बे दोन्ही 4. मग अशा प्रकारे राहिल्या कोणत्या संख्या? वर राहिलं 1, छेद खाली काय राहिले इथपर्यंत? 2 राहिलेले आहेत. 2 वजा 1 छेद 3. चला या ठिकाणी आता काय करायचं आहे? दोन अपूर्णांकाची वजाबाकी करायची आहे. मग या ठिकाणी पण छेद समान असायला पाहिजे. मग या दोन संख्येचा छेद समान करायचा आहे. 3 आणि 2चा लसावी आहे 6, म्हणून किंवा 3 आणि 2चा पाडा जर आपण लिहिला तर या दोन पाड्यामध्ये सेम संख्या सुरुवातीला येणार आहे, 6 येणार आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला छेद काय करायचा आहे? 6 करायचा आहे. म्हणून 3ला कितीनं गुणावं लागेल? 2 न गुणावं लागेल. मग या 2ला कितीनं गुणावं लागेल? 3 न गुणावं लागेल. ज्या संख्येनं छेदाला गुणलेलं आहे त्याच संख्येनं अंशाला पण गुणायचं. या ठिकाणी 2. चला विद्यार्थी मित्रांनो, 3 1 3 वजा बे एक बे आणि दोन्हीचा छेद समान झालेला आहे. 3 दोन्ही 6, 3 दोन्ही 6. या ठिकाणी 6 लिहिलं. चला 3 मधून 2 गेल्यानंतर किती राहतात? 1 छेद 6. अशा प्रकारे बघा पर्याय क्रमांक 2 1 छेद 6 हे आपलं उत्तर आलेलं आहे. सेम या अगोदर सांगितलेल्या उदाहरणाप्रमाणे सुरुवातीला काय करायचं असतो? कंस सोडवून घ्यायचा. मग हे बाकी जशाला तसं लिहायचं. 3 छेद 8 भागिले कंसामध्ये बघा आपल्याला काय करायचं आहे? वजाबाकी करायची आहे. मग अपूर्णांकाची वजाबाकी किंवा बेरीज करताना काय करायचं? छेद समान करायचं आहे. मग या ठिकाणी 6 आहे. मग ह्या 3ला 6 बनविण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? 2 न गुणावं लागेल. म्हणून या ठिकाणी पण काय करायचं? 2 न गुणायचं. 5 दोन्ही 10, 10 मधून 1 गेल्यानंतर किती राहते? लक्ष द्या इकडं. 5 दोन्ही 10 वजा 1, 10 मधून 1 गेल्यानंतर किती राहतो? 9. आणि छेद समान झालेला आहे. 3 दोन्ही 6, हा पण 6 अधिक 5 छेद 8. चला लक्ष द्या इकडं. 3 छेद 8 भागाकाराचं चिन्ह काढून टाकायचं आणि गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आणि हा पूर्णांक व्यस्त करायचा. 6 छेद 9 लिहायचं अधिक 5 छेद 8. चला यानंतर काय करायचं? इथं गुणाकार आहे, इथं बेरीज आहे. मग सुरुवातीला काय करायचं? गुणाकार करून घ्यायचा. 3 1 3, 3 त्रिक 9, त्यानंतर 3 1 3, 3 दोन्ही 6. चला बे एक बे, बे चोक 8. अशा प्रकारे काय राहिलेलं आहे? 1 छेद 4 अधिक 5 छेद 8. चला या ठिकाणी आता शेवटला काय करायचं आहे आपल्याला? अपूर्णांकाची बेरीज करायची आहे. छेद समान असायला पाहिजे. मग इथं 8 आहे आणि या ठिकाणी किती आहे? 4 आहे. मग या 4ला 8 बनविण्यासाठी काय करावं लागेल? 2 न गुणायला पाहिजे. म्हणून अंशाला पण काय करायचं? 2 न गुणायचं. मग बे एक बे अधिक 5 आणि छेद समान झालेला आहे. 4 दोन्ही 8, या ठिकाणी पण 8.
2 आणि 5 किती होतात? 7 छेद 8. 7 छेद 8. पर्याय क्रमांक 3 सी, 7 छेद 8. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला आजचा हा अपूर्णांकावर आधारित असणारा व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.